दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
सामाजिक ऐक्य जपणाऱ्या महाराष्ट्रात आजची परिस्थिती बघता सामाजिक सौहार्दाची वीण तुटली जात असल्याची चिंता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त करत राज्यातील सामाजिक सलोखा बिघडत असताना सर्वांनी सामाजिक एकोपा राखण्यासाठी एकत्र येणे गरजेचे आहे, असे आवाहन केले. दिंडोरी तालुक्यातील आंबे दिंडोरी येथे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या स्मारकाचे उद्घाटन पवार यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे होते. पुढे बोलताना पवार म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अतिशय जवळचे म्हणून दादासाहेब गायकवाड यांची ओळख होती. दादासाहेबांचे राज्यासाठी आणि देशासाठी मोठे योगदान होते. त्यांनी समाजातील दीनदलितांच्या, भूमिहीन उपेक्षितांच्या उद्धारासाठी मोठे काम उभे केले. यशवंतराव चव्हाणांसोबतही त्यांनी काम केले. पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांना राज्यसभेची उमेदवारी देऊ केली, मात्र त्यांनी ती नाकारली. असे त्यागी वृत्तीचे दादासाहेब होते. त्यांचे विचार आजच्या तरुणांनी आत्मसात करावे, असे सांगताना कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या जीवनचरित्राचा इतिहास कथन करताना त्यांचे एक षष्टी कार्यक्रम नाशिकला झाल्याचा उल्लेख करत त्यांच्यावेळी नाशिक जिल्ह्यातील विविध मान्यवरांचा आवर्जून उल्लेख केला. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सदर स्मारक लोकार्पण जरी उशिरा झाले तरी ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांना अभिप्रेत असलेल्या शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा जपणाऱ्या शरद पवार यांच्या हस्ते झाले असल्याचे सांगितले. प्रास्ताविक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी केले. यावेळी खासदार भास्कर भगरे, निलेश लंके, आमदार शशिकांत शिंदे, कादवाचे चेअरमॅन श्रीराम शेटे, शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे, दादासाहेब गायकवाड यांचे पणतू सागर गायकवाड, आनंद गायकवाड यांची भाषणे झाली.
की आज महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय.
आभार श्याम हिरे यांनी मानले.
ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय.
यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष विद्याताई पाटील, माजी समाज कल्याण सभापती सुनीता चारोस्कर, माजी जिल्हा परिषद गटनेते प्रवीण जाधव, गोकुळ पिगळे आदीसह विविध मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी संचालक मंडळ, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसते. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे की आज महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे.
दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वर्षाची किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल आणि महाराष्ट्राचा लौकिक जो चव्हाण साहेबांनी, जो दादासाहेब गायकवाडांनी यांच्यासारख्या अनेकांनी जो घालून.